कि सो बड़ा वरती माजा शिवा से दिने से मी सांगितलं होतं की सोबळावरती माझ्या शिवसैनिकाला न्याय देण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत मैत्रीपूर्ण लढवायची कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही आनंदामध्ये गुणागोविंदामध्ये हसून खेळून या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढवण्याचं ठरवलेलं आहे आपण हसून खेळून म्हणत आहे परंतु मध्ये मध्येच आपल्याकडून देखील टीका सुरू उमटत आहे तिकडून देखील काहीतरी टीका होत आहे मला असं वाटतं की माझ्याकडून कुठल्याही प्रकारची चूक झाली नाही आणि मी कुणावरही टीका टिप्पणी केली नाही की मी जर टीका टिप्पणी करत असेल आणि कुणाला जर ते लागत असेल तर मला वाटते की तो पर्याय संतोष भांगर नाही शेवटचे दोन दिवस उरले तर तरीही समोर दाखल नाही मला असं वाटतं की आमच्या सोबत त्यांनी यावं आम्हाला खोद यावा आणि त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू विरोधकांनी कि महायुतीमध्ये मित्र मित्रपक्षांनी विरोधकांनी जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांना सोबत घेऊन काम करू त्यांना ठेवा जर शहराचा विकास करायचा असेल तर एकटा संतोष बांगर किंवा एकटा आर आर पाटील करू शकत नाही सर्व सामान्यांना सोबत घेऊन सर्व नेते मंडळींना सोबत घेऊन काम करूया आणि या, या शहराचा विकास करूया तुम्ही खोद्या म्हणताय पुरेदो कसो का काय एक ध्यानात ठेवा कुणाचं प्रेम कुणावरती असतं आणि ते जर म्हणत असतील की आम्ही तुमच्याकडे येतो तुमचं काम चांगलं आहे आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय एकनाथ भाई शिंदेच्या कामावरती या महाराष्ट्रातली जनता खुश आहे सर्वांनाच वाटे की नेता असावा तर एकनाथ भाई शिंदे सारखा त्या हेतूनं मला वाटते की त्यांच्यावरचं प्रेम आणि आता निवडणूक आहे सगळ्यांनाच वाटते की आपण जरा याच्यामध्ये जर हातभार लावला तर मला वाटते की याच्यामध्ये दुधामध्ये साखर पडल्याशिवाय दुधात साखर पडती जसं झाल्याशिवाय राहणार नाही मला असं वाटते की दुपारी दोन वाजेपर्यंत आपण जरा तुम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून काँग्रेसचा बालकिल्ला असल्या कळनुरीमध्ये काँग्रेसला सूर लावलेला आहे काँग्रेसचा किल्ला तुम्ही ढासाळीला आहे आणि आता ही चर्चा आहे की काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष तुमच्या काय खर? मी तुम्हाला एवढं सांगेल की ही कळमनुरी मतदारसंघ असो का हिंगोली मतदारसंघ असो का वसमत असो ही कोणाच्या बापाची जहागीदारी नाही ही कोणाच्या घरची सातबारा नाही या ठिकाणी चांगलं काम करत असाल तर ही मायबाप जनता तुम्हाला तळहातावरच्या फोडावर सारखं वागवत असते तुम्ही जर वाईट काम करत असाल तुम्ही जर खोट्यापणा करत असाल तुम्ही जर लोकांचे कामामध्ये सुखादुखामध्ये जात नसाल तर ही मायबाप जनता तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहत नाही राहिला विषय काँग्रेसचा जी उरलेली कोणी राष्ट्रवादी आहे जे काही पक्ष आहेत त्याच्यातले काही नेते जर आमच्याकडे येत असतील तर मला वाटते की त्यांचं स्वागत या ठिकाणी शिवसेनेमध्ये आम्ही करणारच आहोत काही घंट्यामध्ये या ठिकाणी चांगल्या मोठ्या नेत्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश होईल आपल्याच माध्यमातून आपण हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवावं नवनिर्वाचित काँग्रेस उत्तर राहिलं नाही मला असं वाटतं की कोण काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष आणि कोण हे काही मला माहीत नाही पण प्रवेश झाल्याच्या नंतर पर्दा फाश व्हायची <coughs>